काय नाही रे मी आता जे काल बोललो कोणी हे आता दीड दोनशे वर्षापूर्वीचं आपलं नवसाचा गणपती बिंकामी गणपती ज्याला कुठलाही खांब नाही जेव्हा पूर्वी योगा किल्लेले आई अंबाबाईच्या देवळाप्रमाणे हे पण देवळ आहे आज ह्याची परिस्थिती एवढी वाईट आहे बोललो म्हणजे माणसं पण किती नालायक आहेत आता देवाला पण सोडून आता त्या शनी शिंगणा बघितलं सगळं पहिले इकडे लूट चालली आहे आता इथं तुला सांगतो कुट्टी रुपये दान मिळालेले आहे आंबाबला तेरा चौदा कोटी म्हणतात धीस आज नेहमीची परिस्थिती बघ इथं पलीडं तेवढा घाण पाणी येते आता हे करडून काढले तुला सांगतो का ऐ ऐतिहासिक म्हणून काय एक बंडूळ गाठली गेली तीन वर्ष हे असं आहे हेरिटेजमध्ये आहे म्हणून आणि आता तुला सांग का असं आज बंडूळ आज लाईट नसत्या लाईट गेली की नाही इन्व्हर्टर आणून बसवावा बिकवावा काय काही नाही म्हणजे ना। देवाच्या नावा पैसे मिळवायचे आणि ह्यांची पर, पर, ऑफिस ह्यांच्या गाड्याबिड्या लोकं पत प्रतिनिधी प्रशासनच्या बिड्या ऑफिस बिफिस बघ जात तिथे झाड लोड करायला माणसं आहेत पण इथं देवळात कोण नाही त्याच्या देवा देवाला पणही सोडणार काय चालेल निसर्ग पण देव निसर्गाला पण राहले की इकाला आले आज मग कुठे भोगणार आहेत काय करणार आहे मी पैसा पैसा काय जाताने घेऊन गायला आहे काय आता, आता बघ ना आई अंबालीच्या या आंबा आपल्या गणपतीचं नवसाचं गणपती बिनकामी का मी गणपती म्हणतो आपल्या कोल्हापुरातला आज काय परिस्थिती आहे आणि कशाच्या ही रुपाम मारत आहेत जे मला म्हणायचं आता ते सांगायला नेहला एवढ्या वर्षी पूर्वीचं तीन थांबाव आहे त्यामुळं काय हे बघितले ट्रेनिंगचं पाणी घ्यान येते पाऊस पडल्या वाहते ते तुला सांगतो त्यानंतर रंगरंगुटी नाही काही नाही चिखर बिखर झाडं बिडं ते सगळं काय नाही बघायचं नाही नुसतं की त्याच्या नावा पैसे छापायचं पैसे मिळवायचे आणि रुबाब मारायचा कुठं भोगणार आहे आणि तर किती निसता हे माझं म्हणत म्हणून मी हे म्हणजे साळगे करदार हे जे महाराज